घरात बनवलेलं किंवा हॉटेलमधील चविष्ट पदार्थ खायला आपल्या सगळ्यांनाच आवडतं. आजही समाजात अशा काही गरीब निराधार व्यक्ती आहेत ज्यांना एक वेळचं अन्न मिळणं देखील अवघड आहे. पुण्यातील अशाच एक हजार बेघर अनाथ मुलांना चमचमीत खाऊचे पदार्थ देण्याचा उपक्रम राबवण्यात आलाय. वेगवेगळ्या क्षेत्रातून एकत्र आलेल्या काही महिलांनी खाउची बाराखडी या उपक्रमाअंतर्गत अनाथ बेघर मुलांना खाऊचं वाटप केलं.
आपल्या प्रत्येकालाच कुठला ना कुठला पदार्थ आवडत असतो. त्याच्यामध्ये तो तयार कसा करायचा यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, त्यासाठी वेगवेगळे क्लासेस लावतो, सगळ्या गोष्टी करतो. मात्र तो करता येत नसेल तर आपल्याला बाहेर जाऊन हॉटेलमध्ये खावं लागतं. मात्र आत्ता आपण आहोत ते पुण्यातील या ठिकाणी जे विष्णूजी काय रसोईचे ते एक वेगळा उपक्रम राबवला जातोय. ही जी आहे ते खाउची बाराखडी म्हणून एक म्हणता येईल आपल्याला, हा एक स्त्रियांचा ग्रुप आहे ज्या प-, संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या प्रोफेशनमधून इथं आले आणि त्याच्यानंतर त्यांनी हे खाउची बाराखडी आहे हे सुरू केलेलं आहे. की याच्यामध्ये आपलं प्रोफेशन सांभाळत असतानाच आपलं कुकिंगची जी आवड आहे, वेगवेगळे पदार्थ करणे, याच्यासाठी हे एकत्र आले आणि आज हे सामाजिक उपक्रम राबवत आहेत की, अ, जे पदार्थ आहेत ते या ठिकाणी ते तयार करून याच्यानंतर पुणे शहरामध्ये असणाऱ्या दोन हजार अनाथ मुले, त्याचप्रमाणे कामगारांची जी मुले आहेत त्यांना या ठिकाणी हा जो पूर्ण वेगवेगळे पदार्थ केले जाणार आहेत ते खाऊ घातले जाणार आहेत. हेच पाहूयात काय नेमकं आहे ही खाउची बाराखडी आणि हा उपक्रम. अ, काय सांगाल, काय नेमकं तुम्ही, अ, कशी तुमची सुरुवात झाली आणि काय नेमकं ह्याची कन्सेप्ट आहे?
आम्ही एका कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये आम्ही सगळे भेटलो आणि अ, तिथून आम्ही सुरुवात केली. Like minded people like us came together and we actually formed a group to actually introduce the diverse culture of Pune to other people as well. आणि असं हळूहळू करता करता आम्ही वर्कशॉप सुरू केले आणि त्या वर्कशॉप्समधून आम्हाला जे इन्कम आलं ते आम्ही सगळं सोशल कॉज कॉजेसमध्ये आम्ही लावलं. तर this is our first event जिथे आम्ही अबाउट एक हजार मुलांना आम्ही जेवण अ, देणार आहे आज.
अ, तुम्ही वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहात. आज प्रोफेशन म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी आपले धावपळीचं जीवन आहे, मात्र हे करत असताना तुम्ही तुमचं जे कुकिंगची पॅशन आहे तेही जपताय आणि त्याच्यातून आता सामाजिक उपक्रम राबवताय, काय नेमकं?
ॲक्च्युली तुम्ही बघाल तर ह्या ग्रुपमध्ये सगळ्या एज ग्रुपच्या मुली आहेत, मतलब ज्यांना ज्यांचं कॉमन पॅशन आहे कुकिंग. पण हे वर्कशॉप्स घेत असताना कुठेतरी आमच्या ग्रुप मेंबर्सना असं फील झालं की जी सोशल कॉज काहीतरी आपण केला पाहिजे आणि लहान मुलं आजकाल आपण बघतो की जी रस्त्यावरती असतात, ज्यांना जेवायला खायला नाही मिळत. तर पहिलाच उपक्रम आम्ही असा हाती घेतला की आम्हाला त्या मुलांसाठी काहीतरी करायचं होतं, म्हणून आम्ही अ, हा हे जेवण आज त्यांच्यासाठी बनवतो आणि आपण त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो.
अ, काय सांगाल, क्या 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 बताओगे आपका क्या प्रो, प्रोफेशन है और उसके बाद ये जो आपने सब शुरू किया है ये कैसे अभी सब हैंडल हो रहा है?
अ, मैं हमारे प्रोफेशन में मीन्स मैं खुद लॉयर हूँ. हमारे जो ग्रुप है सारे डिफरेंट डिफरेंट प्रोफेशन के लोग हैं, मगर हमें जब हम इकट्ठा हुए तो हमारा पर्पस कुकिंग ही था, हमें कुकिंग को लेके ही कुछ करना था. तो आज जो हम कॉज कर रहे हैं, जो सोशल कॉज है, उससे बहुत मीन्स अलग अलग जगहों से, अलग अलग प्रोफेशन से लोग इकट्ठा आए हैं. एक बहुत बड़ा कॉज है कि अ, जो अनप्रिविलेज चिल्ड्रन है उनको हम फूड दे रहे हैं रॉबिन हुड आर्मी के थ्रू.
अ, नक्कीच आपण तर वेगवेगळे पदार्थ खातो, मात्र असेच पदार्थ जे आहेत हे अ, जे लहान मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, ज्यांना ह्या ठिकाणी अशा पदार्थाच्या हॉटेलमध्ये खाऊ शकत नाहीत, ते या ठिकाणी खाल्ले जाऊ शकतात. अ, हे आता तुम्ही जेवण तर तयार केलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, याच्यानंतर हे पुढं कसं जाणार आता?
अ, सगळ्यात अगोदर अ, प्रत्येक इव्हेंट हा खाऊच्या बाराखडीसाठी एका सणापेक्षा कमी नसतो. मला वाटतं सहा सात महिने झालेत खाऊच्या बाराखडीची स्थापना होऊन आणि पुणेकरांनी आम्हाला भरभरून दिलं आहे, तेव्हा आमची पण एक जाण होती की आम्हाला पण काहीतरी अ, परत द्यायचं आहे. तर ते ह्या माध्यमातून आम्ही आमचे वर्कशॉप तर चालू राहतीलच, पण या माध्यमातून आम्ही अ, म्हणजे सामाजिक काय करू शकू, तर हे असं चालू राहील आहे. एक महिन्यातनं एक असा इव्हेंट आमचा असेल आणि अ, आमच्या बाराखडीचा तो एक निर्धार आहे.
आता ॲक्च्युली जसं तुम्ही विचारलं की ते म्हणजे जे आता बनलं आहे आमचं सगळं जेवण त्या मुला हजार मुलांसाठी रॉबिनहुड आर्मी म्हणून जी संस्था आहे, एन जी ओ आहे, त्यांना हे आम्ही देऊ आणि ते अकॉर्डिंगली डिस्ट्रीब्यूट करतील. जे पण असो, ज्यांचे ज्यांना जेवायला मिळत नाही, लहान मुलं, त्यांना सगळ्यांना ते डिस्ट्रीब्यूट होईल आणि त्याच्यानेच आम्ही एक पुण्य कमवू असं आहे. आणि सगळ्या पुणेकरांना पण हे एक पुण्य कमवायचं एक काय म्हणतात संधी आहे.
अ, एकतर महिला म्हणल्यानंतर आपल्या घरामध्ये असतं की कुकिंग, पण तुम्ही आज तुम्ही वर्किंग पण वुमन्स आहात आणि तिथून तुम्ही आता कुकिंग सांभाळताय, बाहेरचे तुमचे उपक्रम राबवताय, सगळे सामाजिक ह्याच्यामध्ये करताय. ह्याच्यानंतर एकंदरीत जर तुमचे सगळे जे अ, गो- चालणार आहेत ते कसे होईल?
वेगवेगळ्या विषयांचे वर्कशॉप्स असतात आमचे वेगवेगळे. आता आपण हा हा ही सुरुवात आहे आपल्या सामाजिक कार्याची. वर्कशॉपबरोबर आम्ही असं हे सामाजिक कार्य आमचं सतत चालू राहणार आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या महिलाही आम्हाला प्रतिसाद देतात. आपण बघता तिथे किती महिला आज उपस्थित आहे, अगदी मुलंही आवर्जून उपस्थित आहे मदतीला. हेही मला नमूद करावं लागेल की मुलांनाही आजकाल ती जाण आहे. आणि आमचं एक हे आहे की अन्नाचं अपव्यय होऊ नये, नो वेस्टेज ऑफ फूड या कॉन्सेप्टवर आम्ही ही मुलांना ते शिकवत आहोत आणि ते घेऊन आम्ही हे सगळं पुढे चाललो आहोत.
अ, नक्कीच तुम्ही घर सांभाळताय, त्याच्यानंतर आता सामाजिक उपक्रमात तुम्ही हजारो मुलांना खाऊ घालणार आहेत. sharp news च्या वतीनं तुमच्या हा सर्व उपक्रमासाठी हार्दिक अभिनंदन. तर आपण पाहतोय की एका बाजूला घर सांभाळत असताना दुसरीकडे आपलं प्रोफेशन सांभाळून ह्या ज्या महिला आहेत, खाउची बाराखडी हा उपक्रम त्यांनी राबवला आहे आणि त्याच्यामुळे आता पुणेमधले हजारो मुलांना जे आहे हॉटेलसारखे चमचमीत पदार्थ खायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित होनकट्टेसह वीरेश आंधळकर, sharp news, Pune.